तर नमस्कार, मी अमृता, तुमचं नवीन एका व्हिडिओमध्ये. तर सकाळ सकाळच आम्ही निघालो होतो पंढरपूरला जाण्यासाठी, त्याच्यामुळे सकाळी सगळ्यांनी आवरून घेऊन आहे ना आमच्या अचानकच प्लॅन ठरला संध्याकाळी की चला आहे ना जाऊया पंढरपूरला, बरेच दिवस झालं कुठं गेलोच नाही फिरायला, माहेरी आलो तर तर चला म्हणलं जाऊया. तर मग सगळ्यांचा प्लॅन ठरला की चला जाऊ म्हणून. त्यानंतर आम्ही लगेच आवरून, आम्ही पप्पा आले होते आम्हाला करकंबला सोडण्यासाठी, कारण की इथूनच आम्हाला पंढरपूरच्या बस लागते, त्याच्यामुळे इथं सोडवायला आले होते. मग मस्त आम्ही रेडी होऊन आले. त्यानंतर पप्पांनी आणले ते चिप्स खाण्यासाठी तिघांना. तर आहे ना परी मॅडमचं चालतं डान्स करायचं, कारण की तिला पप्पाने आणलं तर चॉकलेट म्हणजे कॅडबरी आणली होती, त्यामुळे तिचं चालतं डान्स करायचं की भाऊने मला कॅडबरी आणली. त्यांनी तिथं बसल्यानंतर पाच दहा मिनिटानंतर पप्पा म्हणले चला ह्या साईडला येऊ, कारण की ह्या साईडलाच पंढरपूरच्या बस लागतात. बरेच उशीर वाट बघितली तर काय बाजून तर गाडी आलीच नाही, म्हणजे बस तर अजून आलीच नव्हते. आणि उन्हामुळं मुलांच्या चिडचिड करायची. त्यानंतर पप्पाच आम्हाला सोडायला आले परत, कारण की चला म्हणजे तुम्हाला मीच सोडवतो पंढरपूरला, पंढरपूर लई लांब नाही, इथून वीस किलोमीटरच्या अंतर, वीस पंचवीस किलोमीटरच्या अंतर आहे. तर चला म्हणजे तुम्हाला गाडीत सोडतो मी. त्यानंतर आम्ही तर लगेच रेडीच होतो, कारण की गाडीमध्ये सोडणारे पप्पा. तर चला म्हणलं सोडा आम्हाला, आम्ही पण बसलो होतो गाडीमध्ये लगेच जाऊन, कारण की पप्पा आम्हाला सोडा येणार होते. त्यानंतर आम्ही पप्पा आले कारण आम्ही चालले होते गप्पा मारायच्या मागं, बहिणींच्या सगळ्यांच्या चालल्या होत्या गप्पा मारायचं, असं करायचं तसं करायचं, हे ठरवायचं ते ठरवायचं, प्लॅन हेच आमचा चालला होता. तर ते झाल्यानंतर ना पप्पाचं माझ्या चुलते चाललं होतं बोलणं, त्यानंतर त्यांचे चाललं होतं दोघांच्या गप्पा, आमच्या चाललं होतं मागं गप्पा. हे सगळं चालू असताना तर मॅडम चालू होतं अचानकच चिडचिड करायचं काम, कारण की मग मम्मी कशी दिसते बघ ना जरा, माझे केस असे झाले तसे झाले, हेच चालू होतं तिचं करायचं काम. त्यानंतर ते झाल्यानंतर सम्राट चालू होतं माऊपाशी बसायचं, त्याच्या चाललं होतं गप्पा माऊ संगच मारायच्या, राधा माऊ संग, ती राधा माऊ आहे त्याची. त्यानंतर आपली लागली ती चंद्रभागा नदी जातानाच, कारण की पंढरपूर आलं तर जवळ, त्याच्यामुळे चंद्रभागा लागणारच आपल्याला. चंद्रभागा लागली, चंद्रभागाला बघितलं, खूपच सुंदर वाटलं, खूप सुंदर दिसत होती, थंडगार हवा लागत होती जातानाच, खूप भारी वाटतं. त्यानंतर ह्यांना पंढरपूर आलंच होतं, कारण की चंद्रभागापासून तर पंढरपूर जवळच आहे, कारण की नदी तर पंढरपूरचीच आहे आपली चंद्रभागा. त्याच्यामुळे आणि हिची चालली होती भांडणं करायची त्या माऊसोबत, कारण की अचानकच हिला काय होतं काय माहिती. तर लगेच चाललं होतं पिका माऊ संग तिच्या ना भांडणं करायची चाललं होतं. त्यानंतर ही फुलं आहे आपल्या पंढरपूरचा, फुलाखालनंच आम्ही जातो, कारण की ह्या गोपालपूरला इथूनच रिक्षा लागतात पुढच्या साईड, मग त्याच्यामुळं आम्ही ह्या साईडला चाललो होतो. आणि हे पंढरपूरचं बस स्टँड त्या साईडला लागतं, ह्या साईडला रिक्षा लागतात गोपाळपूरला जाण्यासाठी. पहिलं आम्ही गोपाळपूर करणार होतो, त्यानंतर आम्ही विठ्ठलाचं दर्शन करणार होतो पांडुरंगमधलं, पंढरपूरमधलं. त्यानंतर आम्ही गोपाळपूरला पोहोचलो. गोपाळपूर इथून लय लांब नाही, पंधरा वीस मिनिटाच्या अंतरावरच आहे फक्त. त्यानंतर इथून आम्ही रिक्षा घेतल्यानंतर लगेच त्यांना रिक्षामध्ये बसून तो गोपाळपूरला लगेच उतरलो. पण असं वाटलंच नाही की बराच प्रवास केला आम्ही, तसं तर प्रवास केलाच नाही खूप. रिक्षामध्ये एक पाच दहा मिनिटाच्या अंतरावर होतं, लगेच गोपाळपूर लागला आम्हाला अर्ध्या तासाच्या आतच. त्यानंतर आम्ही गोपाळपूरला उतरलो आणि बघितलं शरण इतकं भारी वाटत होतं ना की खूपच सुंदर वाटत होतं मंदिर. मंदिरच्या कडे ना चौकडं ना म्हणजे पूर्ण ना सगळीकडे पाणी होतं आणि इतकं भारी वाटत होतं ना बघायला, खूपच भारी वाटत होतं. त्यानंतर पहिलं त्यांना आपल्या चंद्रभागेला दिवा वाहतात, हातपाय तोंड धुवून घेतलं सगळ्यांनी ना, आमच्या चुलतीने ना वटी आणि दिवा व्हायला, त्यानंतर मी पण लगे वटीन दिवा व्हायला. इथं आपल्या चंद्रभागेला आहे ना नारळ पण वटी हे वाहत्यात, दिवा ते लावून घेतात. त्याच्यामुळे आहे ना आम्ही ना दिवा वटी ते लावून घेतलं, मी पण वाहिली वटी, दिवा पण लावला, चंद्रभागेच्या नमस्ते केलं आहे ना, पाणी आहे ना मस्त इतकं छान वाटत ना पाणी बघूनच खूप सुंदर वाटतं. हिला परिसर तुम्ही बघू शकता ना, तो खूपच सुंदर होता. तुम्ही तुम्हाला दाखवते कसा आहे परिसर, खूप छान आहे, इतकं मस्त वाटत होतं ना वातावरण. तुम्ही नक्की या की तुम्हाला खूपच छान वाटेल, इथं बघण्यासारखंच आहे, खूप सुंदर.
त्यानंतर आम्ही निघालो, तिथं विष्णुपद आहे, इथं विष्णूचे पाऊल आहे तो म्हटलेले की तुम्हाला नक्की मी पुढे दाखवीन आहे ना. मस्त आहे विष्णुपदच्या. आणि इथं आहे ना आपल्या एकादशी दिवशी ना खूपच गर्दी असते. श्रावण महिन्यात तर खूपच गर्दी असते. श्रावण महिन्यात नाही तर तर लाईनच असते की यांना नंबरच भेटत नाही लवकर. तुम्ही बघू शकता विष्णूचे पाऊल आहेत हे इथं खूप सुंदर आहे. आणि पाणी तर बघू शकता ना, खूप मंदिराला टेकलेलं आहे पाणी. पण मंदिर इतकं सुंदर दिसत होतं ना बाहेरून, खूपच भारी वाटतं मला ना इथं इतकं इतकं भारी वाटत होतं ना, खूपच छान वाटत होतं. त्यानंतर आम्ही मस्त आहे ना ना सगळ्यांचे पाया पडून झालं आहे ना, विष्णुपदच्या सगळ्यांच्या पाया पडून झाले पावलांचे. त्यांचा सगळ्यांचा परिसर बघितला, काही जणांनी फोटो काढले, काही काय केलं, काय काय चाललं होतं सगळ्यांचं, काय ना काही करायचं. त्यानंतर आम्हाला सगळ्यांना ला उन्हामुळं ना उन्हामुळं ना सगळ्यांना चाललं होतं आहे ना रस प्यायचं. त्यानंतर आम्ही तिथून रस पेलो, मस्त थंडगार रस होता. मग थंडगार रस पिऊन लगेच आम्ही तिथून निघालो, कारण की पुढं राहणार जनायचं आहे ना, बघायचं आहे संसार. ते तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्ये नक्की समजेल. तसं होता आजचा व्हिडिओ. आला तर लाईक, कमेंट, सबस्क्राईब नक्की करा. भेटू नेक्स्ट.